नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज महाराष्ट्र सरकारने चालू केलेली नमो शेतकरी योजना या संदर्भात संपूर्ण, तोवर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मिळत आहेत. सन्मान निधी योजनेअंतर्गत एका वर्षात 6,000 देखील उपलब्ध होतील. चांगली गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला किसान सन्मान निधी योजने सोडण्याची गरज नाही, म्हणजेच तुम्ही दोन्ही योजनांचा लाभ घेऊ शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे आणि महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अर्ज कसा करायचा हेही आपण या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. योजनेचे नाव आहे तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, राज्य महाराष्ट्र. योजना कुणी सुरू केली तर ही योजना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कर्तृत्व आणि कर्तृत्ववान शक्तीने सुरू झालेली आहे. ही कधी सुरू झाली तर मे 2023 मध्ये. लाभार्थी महाराष्ट्रातील पूर्ण शेतकरी यासाठी लाभार्थी आहेत. काय आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना? शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारकडून किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना एका वर्षात 6,000 रुपये दिले जातात. या क्रमाने आता महाराष्ट्र सरकारनेही सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना एका वर्षात 6,000 मिळणार आहेत. म्हणजेच त्यांना किसान सन्मान निधी अंतर्गत 6,000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 6,000 मिळतील. अशा प्रकारे शेतकऱ्यांना एका वर्षात 12,000 मिळतील आणि त्यांना या योजनेचा लाभ भेटेल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे उद्दिष्ट आणि वैशिष्ट्य काय आहेत नेमकं? तुम्हाला माहीत आहे की किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील लाभार्थी शेतकरी बांधवांना सरकारने एकूण 6,000 आधीच दिले आहेत. ते 3 वेगवेगळ्या हप्त्यांमध्ये येतात. अशाच परिस्थितीत महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरलेले. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना 6,000 रुपये मानधन देणार आहेत. महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकरी बांधवांना दरमहा त्यांच्या बँक खात्यात थेट 1,000 रुपये मिळणार आहेत. पैसे देण्यासाठी सरकार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्टली फंड ट्रान्सफर या मोडचा उपयोग करेल. बँक खात्यात पैसे आल्याने दलालांना पैशांचा अपहार करण्याची संधी मिळणार नाही. या योजनेचा महाराष्ट्रातील किमान 1 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत मिळालेले पैसे शेतकरी शेतीसाठी वापरू शकतील, ही या योजनेचा उद्दिष्ट आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने सुमारे 6,900 कोटी रुपयाचा बजेट निश्चित केलेला आहे. योजनेअंतर्गत पैसे मिळाल्याने आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची आर्थिक परिस्थिती झपाट्याने सुधारेल. या योजनेचा हा मागचा हेतू आहे.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्रता काय आहे आणि काय त्याच्यासाठी निकष आहे तोही आपण पाहूया. केवळ महाराष्ट्रात राहणारे कायमचे रहिवासी या योजनेसाठी पात्र असतील. योजनेचा लाभ घेणारी व्यक्ती ही शेतकरी असावी. अर्जदाराच्या स्वतःच्या नावावर जमीन असावी. अर्जदाराने महाराष्ट्राच्या कृषी विभागाकडे नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीकडे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. सर्व महत्त्वाची कागदपत्रे अर्जदार व्यक्तीकडे उपलब्ध असावी आणि ते कागदपत्रे कुठली तेही आपण पाहूया. तुम्हाला त्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, जमिनीची कागदपत्रे तसेच पासपोर्ट आकाराचा फोटो व मोबाईल नंबर यासाठी लागेल. महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे तेही आपण पाहणार आहोत. परंतु अद्यापही सरकारने या योजनेसाठी ऑफिशियल वेबसाईट चालू केली नाही. परंतु तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता जेव्हा महाराष्ट्र सरकार वेबसाईट चालू करेल तेव्हा. एक योजनेचे अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटच्या मुख्यपृष्ठावर जावं लागेल.